Pune Kalyani नगरमधील ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणाच्या तपासातून सरकारी विभागातील भ्रष्टाचार उघडकीस येऊ लागलाय. भ्रष्ट यंत्रणेला हाताशी धरून धनदांडगे काय काय करू शकतात याची प्रचिती कल्याणीनगर प्रकरणातून आली आहे. अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी ससूनच्या दोन डॉक्टरांनी रक्ताच्या नमुन्यांमध्येच फेरफार केली. धनिक पुत्राला वाचवण्यासाठी इमान विकणाऱ्या दोन्ही डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार करणाऱ्या डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोरला पोलिसांनी काल अटक केली आहे. यातील अजय तावरे ससूनच्या फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख आहेत. अटक करण्यात आल्यानंतर त्यांनी मी गप्प बसणार नाही, सगळ्यांना उघडं पाडणार अशी धमकी दिली. त्यामुळे तावरे कोणाकोणाला गोत्यात आणणार की तावरेंमुळे आपण अडकू नये या भीतीनं तावरेंच्या सुटकेसाठी कोण कोण प्रयत्न करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तावरे आणि हळनोरला पोलिसांनी काल न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्यांना तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ससूनच्या डॉक्टरांनी रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार केल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार केल्याचा, पुरावे नष्ट केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. या प्रकरणात ससूनच्या आणखी एका कर्मचाऱ्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. अतुल घटकांबळे असं त्याचं नाव आहे. रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार प्रकरणी आर्थिक व्यवहार झाल्याचा संशय पोलिसांनी न्यायालयात व्यक्त केलाय. आरोपींच्या घराची झडती घ्यायची असल्याचं पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं. पोलीस कोठडीत असलेला डॉक्टर तावरे याआधीही अनेकदा वादात सापडलाय. दोन हजार बावीस मध्ये देशभरात किडनी तस्करीची अनेक प्रकरणं उघडकीस आली. राज्यातही असे प्रकार घडत होते. तेव्हा ससूनचे अधीक्षक डॉक्टर अजय तावरेची उचलबांगडी करण्यात आली होती. Bureau report, Maharashtra news twenty four.